मी आपल्याला अगोदर सांगितलं की काही लोकांच्या मनामध्ये संशय आहे की मतभेदामुळे या ठिकाणी काही परिस्थिती निर्माण होईल, पण मी आपल्याला सांगू इच्छितो, या व्यासपीठामध्ये, या सभागृहामध्ये माझं कोणीही जवळचं नाही. माझ्या पक्षाचा जो सामान्य कार्यकर्ता आहे आणि जो खस्ता करतो, ताकद देतो, जो मेहनत करतो, त्याच्यावरती अन्याय होता कामा नये, ही जबाबदारी माझी आणि माझ्यावरच्या पदाधिकाऱ्याची. कोणीतरी काहीतरी माझ्या कानात येऊन सांगेल आणि मी त्याचा ऐकून निर्णय घेईल, हे डोक्यात असेल तर तुम्ही सगळ्यांना काढून टाका, असं अजिबात होणार नाही. मी कोणाचंच ऐकत नाही, कोणाच्याही जवळ बसलो, कोणाच्याही घरी जेवायला गेलो तरी समजून घ्या मी त्याचं ऐकणं ही जबाबदारी अजिबात नाही, कारण मी दादांचा पठ्ठ्या आहे, तुम्हाला माहिती आहे दादांचे विचार कसे आहेत. आणि मी काँग्रेस पक्षात गेलो, आणि हलक्या कारणामुळे काँग्रेस पक्ष सोडावा लागला मला. काँग्रेस पक्षामध्ये ज्या गोष्टी घडत होत्या आतापर्यंत, याचं ऐकून घे, त्याचं ऐकून घे, चांगल्या कार्यकर्त्याला न्याय नको देऊ, घराणेशाही चालू ठेव, या सगळ्या परिस्थितीमुळे मला काँग्रेस पक्षाच्या बाहेर पडावं लागलं. मी ज्या परिस्थितीतून बाहेर पडलो त्याची मला पूर्णपणे जाणीव आहे. माझ्याजवळ मेरिट असताना मला न्याय मिळत नाही, अशी जेव्हा धारणा या ठिकाणी कार्यकर्त्याच्या मनामध्ये तयार होते तेव्हा कार्यकर्ता पक्ष सोडून इतर पक्षामध्ये जातो. थोडं आपल्याला आपल्या पक्षामध्ये असलेल्या कार्यकर्त्याची ताकद ओळखून, त्याची किंमत ओळखून त्याची या ठिकाणी नेमणूक योग्य जागेवर योग्य ठिकाणी झाली पाहिजे, त्याची निवड झाली पाहिजे, यासाठी पक्ष वाढला पाहिजे, यासाठी संपर्क मंत्री म्हणून आपल्यामध्ये मी आपल्याला काही माझं सांभाळण्यासाठी तिथे उभा आहे असं वाटत असेल तर डोक्यातून आपण सर्वजण काढून टाका, असं काहीही होणार नाही. आणि कडक नियम आहे सगळीकडे, सारखे नियम आहेत, पक्षामध्ये अशा प्रकारची वागणूक कोणालाही मिळणार नाही. नेत्यांनी काय केलं, नेत्यांनी हे उद्योग केले म्हणूनच सगळे दिवस आणले जाऊन काँग्रेस पक्षावर दिवस येण्याचे कारण काय आहे, त्यांनी हेच उद्योग केले, याला धर, त्याला पाड, त्याला धर, याला निवडून आण, याच्यामध्ये तुला मला धार्मिक अशी अवस्था केली आणि त्यामुळे मग आज काँग्रेस पक्षाची जी महाराष्ट्रभर अवस्था झाली आहे त्याला कारण हेच आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या कारणाला आपण कुठेही बळी पडणार नाही, आपण निश्चिंत राहा. नेत्यांनाही सांगतो, आम्ही कुठेही गेलो, कोणाबरोबरही गेलो, चिंता करण्याची गरज नाही. अतिशय पारदर्शी आणि सकारात्मक आणि मेरिटचं काम निश्चितपणे पुढच्या काळामध्ये आम्ही उभं करू, एवढंच तुम्हाला मी या निमित्ताने सांगतो. आधी बोलणार नाही, परंतु आपण आता त्या समोरच्या ठिकाणी तालुक्याचे लोक बसणार आहेत, तुम्ही वेगवेगळ्या
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.